नमस्कार मित्रांनो, माय न्यू ब्लॉग. तर आज आपण जात आहोत बैल बाजार देव्हाडा. तर चला मित्रांनो. तर गाईस, आपण आलेलो आहोत पेट्रोल पंपावरती. पेट्रोल भरूया आणि इथनं निघूया मग. चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत बाजार इथं देव्हाडा आणि आपण आपली दुकान ओपन केली आणि हे आपले पहिले ग्राहक आले, मोटू काका. आपण यांना मसाला सोडा पाजला आणि या काकाला ऑरेंज दिला. आणि ह्या बघा, बैल किती सारे आले आहेत. ज्यांना कुणाला बैल घ्यायचे असेल त्यांनी देव्हाडा बाजार इथे विजिट करा. बघा मित्रांनो, बैल किती आहेत. तर मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक अँड सबस्क्राईब करा. बाय.